आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कुंडल येथे देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या सराईताला अटक, रोकड काडतूससह साठ हजाराचा माल जप्त. कुंडल तालुका पलूस येथे बेकायदा देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली. त्याच्याकडून पिस्तूल, काडतूस, रोकड असा साठ हजाराचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. कुमार जगन्नाथ खेत्री, वय एकतीस, राहणार ताकारी, तालुका वाळवा असं अटक केलेल्याचं नाव आहे. बेकायदा शस्त्रे, अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार केलं होतं. पथक कुंडल परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी पथकातील संदीप गुरव, बंडा नागणे यांना सराईत गुन्हेगार खत्री पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा लावला. कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रस्त्यावर खत्री संशयास्पदरित्या फिरत असल्याचं दिसून आलं. पथकाने त्याला ताब्यात घेऊन तपासणी केल्यावर त्याच्याजवळ देशी बनावटीचे पिस्तूल, काडतूस सापडले. ते ताब्यात घेऊन त्याला अटक करण्यात आली. त्याच्या विरोधात कुंडल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खत्री हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरोधात इस्लामपूर, पलूस, श्रीरामपूर, भोईज पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, महादेव नागणे, संदीप गुरव, सागर लवटे, मच्छिंद्र बर्डे, सतीश माने, अनिल कोळेकर, अमर नरळे, उदय माळी, संदीप नलावडे, विनायक सुतार, केरबा चव्हाण, विक्रम खोत यांच्या पथकाने ही कारवाई केली.